स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा, आम्ही पार्सल बुक करेल होतं, तर ते आलं बरं का. तर 2-3 दिवस झाले करेल होतं, तर आता आलं मग ते. तर आता तुमची दाजी चालली पहा घेण्यासाठी. तर फोन आला होता, मेसेज पण येला होता, पण मग मेसेज येतो त्याच्यानंतरच येतो ते पार्सल घेऊन सनी. तर आता येले म्हणे पार्सल आले, तर आता हे चालले. आताच त्याला एवढ्यामध्ये फोन आला, तर 2-3 दिवसाची वाट पाहायला लावली. ते तारीख बी दिली होती कोणत्या तारखेला येईन म्हणून सनी, तर कालची तारीख होती, पण मग ते आजच आले. तर मग त्याला फोन आला होता का तुमचं पार्सल आलं म्हणून सनी. तर आता ते चालले पहा घ्यासाठी. तर आता निघले ते लगट. तर आता हे पहा, तुमचे दाजी गेले ते पार्सल आणण्यासाठी, तर ते जवळच होतं, तर लगट गेले आणि लगट आले. ज्यावेळेस व्हिडिओ काढणं चालू होतं त्यावेळेस बी फोन येत होता, कारण की कसं राहतं ते फाट्यावर थांबले होते, तर मग हे गेले आणि लगट पार्सल घेऊन आले. तर पहा आता हे आणलं पार्सल, तर तुम्हाला दाखवते मी या पार्सलमध्ये काय म्हणून सनी. तर काय ना, आम्ही ऑनलाईन कोण मागवलं, कारण की जसं लागलं ना तिथं, म्हणजे इथं दुकानावर आम्ही भरपूर ठिकाणी पाहिलं होतं, तर दुकानावर काही भेटतच नव्हतं. तर म्हणलं चला आता ऑनलाईनच पाहू. तर ऑनलाईनमध्ये सापडलं मग जसं लागत होतं तसं. तर मग त्यानं बुक केलं, तर 2-3 दिवस झाले बुक करायला. तर मग आज आलं ते. तर दुकानामध्ये भरपूर ठिकाणी पाहिलं आम्ही, तर दुकानामध्ये काही सापडतच नव्हतं. खूप खूप बेजार झाले, अशी एक बी दुकान सोडली नाही आम्ही. पण मग जसं मनाला वाटतं तसं भेटलं तर बरं राहतं, कारण की कसं राहतं मग आपले पैसे फुकट जाते त्याचे ना. तर मग त्यानं ऑनलाईन बुक केलं. तर आता चला तुम्हाला पार्सल दाखवते मी कसं की म्हणून सनी न काय म्हणून पार्सलमध्ये आता. तर चला आता पार्सल खोलून दाखवते मी तुम्हाला त्याच्यामध्ये काय म्हणून सनी. तर चिपकावेल ते. तर पार्सलमध्ये काय तर तर भारी आहे बरं का. मग आम्हाला वाटलं काही हे राहतं काय करून, म्हटलं थोडं पतलं घेतलं तर कपडा एकदम भारी वाटू राहिलं मला. तर हे पहा, हे जे आहे ना तर उशाचं आहे, तर हे पहा हे उशाचं आहे. तर हे बी शिवून दिले बरं का, फक्त याच्यामध्ये आपल्याला उशा घालायच्या आहे. तर हे दोन्ही उशासाठी हे दोन कपडे, तर हे उशाचं कपडे हे दोन्ही. तर याच्यामध्ये उशा घातले का होऊन जातं. मला वाटलं नुसतं कपडा देते का म्हणलं का मग आपल्याला नंतर शिवणं लागतं, तर तसं काही आहे नाही, नुसता हे त्याने शिवून दिले पुरं. तर आपल्याला नुसतं त्याच्यामध्ये उशा घालायचं काम आहे. तर भारी आहे आणि कपडा बी एकदम भारी आहे याचा.
आणि हे पाय, याच्यामध्ये आता ही बेडशीट आहे बरं का पलंगावरची. तर आम्ही भरपूर ठिकाणी पाहिली तर म्हणा अशी भेटत नव्हती, तर तुमच्या दाजीला ही पसंत पडली तर त्यानं ऑनलाईन ही बुक केली. मग ते हे पा अशी आहे. तर ही मोठे पलंगाची आहे, तर आम्ही लहान पलंगाची होती ना ती पण आणली होती, पण मग ती काय झालं, ती सुद्धा अपुरी पडून गेली त्याच्यावर. तर आता ही मोठ्या याची, तर मला असं वाटतं पुरण म्हणून. तर हे पा अशी आई आहे, तर एकदम भारी आहे बेडशीट बी. तर चला आता पलंगावर टाकणे. तर चला मी तुम्हाला सांगते का ते पार्सल आणलं होतं ना ते कितीमध्ये गेले. तर कपडा एकदम भारी बरं का, जसं आपण आपल्याला पाहिजे ना तसंच कपडा आहे. कपड्यात तर काय अजिबात खराबी नाही आहे आणि तेवढी पुरी बसली सुद्धा ती. आणि आपण इकडे घेतो ना तर मनाजोगता बी भेटत नाही आणि पुन्हा महाग बी भरपूर आहे. तर ते काही महाग बी बसला नाही एवढा, तर काही महाग म्हणजे 200 रुपयाचाच बसला ते. आणि ते वरचे पैसे फक्त 10 रुपये वर घेतले, कारण की ते आणायचं हे घेते असताना आपल्याकडून चार्ज, तर त्याचेच फक्त 10 रुपये वर घेतले. आणि कपडा फक्त 200 रुपयाचा आहे. आणि आपण इकडे घ्यायला गेलो ना तर 500 रुपये म्हणे, पण मग आम्ही 500 रुपये बी देत होतो. पण मग काय झालं ना, त्याच्यामध्ये आपल्याला मना वाटलं तसा कपडा भेटत नव्हता, त्याच्यानं मग आम्ही काही घेतलाच नाही. तर चला म्हणलं ऑनलाईनच बुक करू, तर ऑनलाईन बुक केला तर मनासारखा बी भेटला आणि पुन्हा किंमत बी काहीच मोठी नाही, तर 200 रुपयाचा आहे फक्त. तर उशाला पण आपल्याला शिवाचं काम नाही काही नाही, तर तसं उशा बी एकदम भारी बसून जाते त्याच्यामध्ये. तर काही मोठा माग नाही, फक्त 200 रुपयाचा कपडा आहे आणि कपडा बी एकदम भारी, एकदम रफ आहे कपडा बी, फाटाचं कामच नाही. आम्हाला वाटलं होतं थोडा असा पतला घेतला, कसं राहतं दाखवते काही काही असं वेगळं दाखवते त्याच्यामध्ये आणि वेगळा कपडा निघतो. कधी आपण काही साड्या गिड्या बी बुक केलं ना त्याच्यामध्ये असं होऊन जातं. पण मग याच्यामध्ये कसं आहे ना, तर तसं अजिबात नाही, जसा कपडा आहे तसा दाखवेल त्यानं, तर तसाच कपडा बी तसाच आहे. आणि उशाला बी आपल्याला दोन हे दिले त्यानं आणि कपडा बी एकदम भारी आहे. आणि आपण जे विकत घेतो त्याच्यावर काही उशाचं ते बी भेटत नाही आणि बेडशीट भेटतं नुसतं, पण मग ते बी काही एवढं भारी वाटत नाही. तर आम्ही ते ऑनलाईन बुक केलं तर एकदम भारी भेटलं. तर 200 रुपयाचं फक्त, काहीच मोठं माग नाही.